Hello, welcome back to Prageet World. बऱ्याच दिवसानंतर मी असा छान असा एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर हे मीशोवरून एक ऑनलाईन पार्सल मागवलेलं होतं आणि खूप दिवसांपासून चालू होतं की तुमच्यासोबत दाखवायचं आहे, तर फायनली मी आज तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर हे freeze organizer आहे, म्हणजे असे मस्त असे हे बॉक्स आहेत, सहा बॉक्सचा सेट आहे, अर्धा डझन म्हणता येईल. आणि याच्यामध्ये असं खाली थोड्याशा नेटेड टाईप अशा प्लेटसुद्धा आहेत, जेणेकरून जेव्हा आपण याच्यामध्ये कुठल्याही भाज्या ठेवणार तर त्याला पाणी लागणार नाही आणि पाणी खालच्या खाली व्यवस्थित राहील. तर खरंच खूप सुंदर आहे, म्हणजे स्वस्तात मस्त, मला तरी खूप आवडलं आहे आणि याचा वापरसुद्धा मी खूप छान पद्धतीने करते.
तर
आजच्या व्हिडिओमध्ये भाज्या कशा प्रकारे उन्हाळ्यामध्ये खूप जास्त दिवस टिकवायच्या तेच पाहायला मिळणार आहे. तर मी इथे कोथिंबीर अशा प्रकारे आधी निवडून ठेवते, म्हणजे खूप बारीकसुद्धा करत नाही, पण त्याच्या ज्या काड्या आहेत तसं बाजूला काढून एका डब्यामध्ये भरून ठेवायच्या आणि त्याच्या खाली आधी कुठला पण एक नॉर्मल पेपर टाकायचा. तर मी नॉर्मलच आपला न्यूजपेपर टाकलाय, टिश्यू पेपरचा सुद्धा आपण वापर करू शकतो किंवा एखादा कॉटनचा कपडा असेल तर तो सुद्धा वापरू शकतो. त्यानंतर इथे बघा आता अशा प्रकारे मिरच्या ज्या आहेत तर मिरच्याचे देठं जर काढून ठेवली तर मिरच्या खूप दिवस टिकतात. मिरच्यांच्या देठामुळे ना मिरच्या लवकर नासतात, तर अशा एक महिना महिनासुद्धा मिरच्या आरामात राहतात. हा माझा सगळा म्हणजे स्वतःचा अनुभव आहे, तो मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर सगळ्या माझ्या मिरच्या बघू शकता, हा महिनाभर झालं मिरच्या तरी तुम्हाला अशा पद्धतीने हिरव्याच मिरच्या दिसतील. तर याच्यामध्ये मी टिश्यू पेपर किंवा कुठलाही एखादा नॉर्मल पेपर वापरलेला नाहीये, कारण जे आधी मी तुम्हाला डब्बे दाखवलेत, बॉक्सेस दाखवलेत, तर त्याच बॉक्समध्ये मी ठेवते आणि पाणी जरी सुटलं तर ते खाली व्यवस्थित पाणी राहतं. तर मग आपण हे एक पाच सहा दिवसानंतर सगळ्या मिरच्या साईडला काढून पा त्यातलं पाणी जमा झालेलं काढून टाकू शकतो. आणि एक सात आठ दिवसानंतर आपण जेव्हा मिरच्या पाहणार तर तेव्हा जर थोड्याशा मिरच्या लालसर झालेल्या असतील, थोड्याशा खराब झालेल्या असतील तर त्या बाजूला काढायच्या आणि रोज वापरताना पण ज्या खराब होत आल्यात मिरच्या त्या आधी वापरायच्या. तर अशा प्रकारे आपल्या मिरच्या महिनाभर आरामात टिकतात. तर तुम्ही पण नक्कीच देठं काढून मिरच्या जर फ्रीजमध्ये ठेवल्या तर मिरच्या खूप छान पद्धतीने टिकतात आणि हिरव्यासुद्धा राहतात चांगल्या, जसं की तुम्ही आता पाहत आहात. तर अशा प्रकारे मी मिरच्या स्टोअर करते.
त्यानंतरची गोष्ट म्हटलं तर भरपूर काही भाज्या आहेत त्या आपल्याला अशा छान पद्धतीने जर निवडून ठेवल्या ना तर खूप दिवस टिकतात. तर पालेभाज्याबद्दल सांगायचं म्हटलं तर पालेभाज्यामध्ये जे काय आपली कोथिंबीर असेल, कोथिंबीर तर मी तुम्हाला दाखवलेलीच आहे. त्यानंतर पालक, मेथी, चुका, शेपू या सगळ्या अशा भाज्या निवडून ठेवायच्या आणि त्याखाली एक पेपर टाकायचा, जसं की मी दाखवलेला आहे. तर आता पालकसुद्धा मी पालकचे जे पानं आहेत ते सगळे अशा प्रकारे निवडून ठेवलेत आणि एक एक दोन दिवसांनंतर असे पाहायचे की जास्त जर ओलसर झालेले असतील पानं तर ते काढून टाकायचे. अशा प्रकारे पालकसुद्धा हा सात आठ दिवस आरामात टिकतो आणि ओलावा लागू नये, ओलाव्यामुळे जास्त भाज्या खराब होतात, त्यामुळेच हा पेपर टाकायचा. म्हणजे पेपर जे आहे तर ते पाणी शोषून घेतो.
त्यानंतर
तर आता ही शेवग्याची शेंग, शेवग्याची शेंग अशी ठेवायला पण आपल्याला खूप अवघड जाते फ्रीजमध्ये, कारण खूप लांब लांब असतात आणि त्या खूप लवकर मग वाळतात सुद्धा. तर अशा प्रकारे आपण त्याला निसून ठेवायच्या, म्हणजे त्याची जी काही आहे देठं वगैरे काढून असे बारीक कट करून जर शेवग्याची शेंग ठेवली तर ही पण सात ते आठ दिवस आरामात व्यवस्थित फ्रीजमध्ये टिकते. त्यानंतर आता पालेभाज्यामध्ये म्हटलं की सांगितलेले मी तसं त्याप्रमाणेच मेथीची भाजीसुद्धा मी अशा प्रकारे सगळी व्यवस्थित निवडून ठेवलेली आहे. तर ही चवळी आहे, पालेभाजी चवळी, मेथी चवळी, म्हणजे ज्या कुठल्या हिरव्या भाज्या आहेत पालेभाज्या तर त्या सगळ्या अशा निसून व्यवस्थित एक पेपर टाकून जर डब्यामध्ये बंद करून ठेवल्या हवाबंद डब्यामध्ये तर ते व्यवस्थित राहतात आणि पा जास्त करून पाण्यामुळेच भाज्या खराब होतात, तर ती काळजी घ्यायची. तर चला आता आपण वाटण कसं बनवायचं आणि वाटण फ्रीजमध्ये जास्त दिवस कसं टिकवायचं ते बघूया. तर आता मिरच्या आपल्याकडे जास्त असेल तर बऱ्याच वेळेला जर आपण असं वाटण करून ठेवलं तर आपण याचा लागेल तेव्हा भाजीमध्ये वापर करू शकतो. तर आता वाटण करताना हिरव्या मिरच्या चांगल्या मी स्वच्छ धुवून देठं काढून घेतलेत, त्यामध्ये मीठ टाकायचं. तर मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे मीठ टाकणं गरजेचं आहे. आणि जेव्हा आपण हे वाटण वापरतो तेव्हा जे भाजीमध्ये मिठाचा थोडासा कमी प्रमाणामध्ये वापर करायचा. आणि आता वाटण बारीक करून झाल्यानंतर याच्यामध्ये मी थोडंसं लिंबू पिळले आणि हे एखाद्या काचेच्या बरणीमध्ये जर तुम्ही स्टोअर करून ठेवलं तर चांगलंच आहे, पण माझ्याकडे आता काचेची बरणी नाही आहे, त्यामुळे मी या प्लास्टिकच्याच बरणीमध्ये ठेवते. आणि आता हे सगळं जे मिरचीचा बारीक केलेलं आहे तर हे प्लास्टिकच्या बरणीमध्ये मी भरून ठेवणार आहे. आणि यामध्ये सगळ्यात शेवटी आपल्याला एक थोडासा चमचा तेल घालायचे. तेल आणि मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतात, त्यामुळे आणि मिठाचा मी वापर इथे करत असते.
तेल.
तर तेल टाकल्यानंतर हे मग थोडंसं सगळीकडे मिक्स होऊ द्यायचं आणि नंतर मग बंद करून ठेवून द्यायचं. तर आता एक छोटीशी एक पळी मी तेल घातले आणि हे जर असं आपण मिरचीचं वाटण करून ठेवलं तर हे पण आठ ते दहा दिवस आरामात टिकतं आणि तुम्ही कधी पण भाजीला इन्स्टंटली वापरू शकता. म्हणजे आपला पण फायदाच आहे की आपण कमी वेळामध्ये मस्त मस्त भाज्या बनवू शकतो.
त्यानंतरचं दुसरं अजून एक वाटण म्हटलं तर आपल्याकडे लसूण अद्रकची पेस्ट पण आपण बऱ्याच वेळेला बाहेरून आणतो. तर स्टार्टिंगला मी पण डीमार्टमधून घेऊन यायचे, पण आता अद्रक आणि लसूणची पेस्ट मी घरीच बनवते. तर ती बघा कशी, तर अद्रक आणि लसूण मी निसून व्यवस्थित घेतलाय. अद्रक जे आहे तर ते धुवून स्वच्छ घेतलं आणि वरची साल काढून घेतली. यामध्ये सुद्धा मीठ घातले आणि आता हे वाटण बारीक करून घ्यायचं दोन्हीचं. तर बऱ्याच वेळेला ना बाहेरच्या कुठल्या पण अशा पेस्ट वगैरे आणण्यापेक्षा घरी केलेलं कधी पण खूप चांगलं असतं आपल्यासाठी, त्यामुळे तुम्ही पण नक्कीच घरी ट्राय करत जा. आणि यामध्ये सुद्धा आता हे बारीक वाटण बारीक झाल्यानंतर एका काचेच्या बरणीमध्ये काढून घ्यायचं. काचेची बरणी नसेल तर प्लास्टिकच्या कुठल्या पण जे कुठले तुमच्याकडे डबे आहेत तर त्यामध्ये तुम्ही काढून घ्यायचं. आणि यामध्ये सुद्धा थोडंसं किंचित तेल घालायचं. तर अशा प्रकारे हे वाटणसुद्धा आपलं व्यवस्थित चांगलं दहा ते पंधरा दिवस टिकतं. यामध्ये सुद्धा मी आता तेल घालून घेतले, हे पण मी प्लास्टिकच्याच डब्यामध्ये भरून ठेवले.
एका.
तर हा युजफुल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. Bye bye.